नमस्कार मंडळी माझा महाराष्ट्र न्यूज या चॅनलमध्ये आपला मनापासून स्वागत आहे तर चला जाणून घेऊया जरांगे पाटलांच्या हत्येचा कट का रचला होता त्याच्या पाठीमागचं खरं कारण काय याची सगळी माहिती या, या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगणार आहे त्यामुळे तुम्हाला आता आपण मुद्दा समजून घेऊया सगळ्यात अगोदर की जरांगे पाटलांचा हत्येचा डाव कसा करण्यात आला होता बघा जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी मीडियाच्या समोर पत्रकार परिषद घेतली आणि त्याच्यामध्ये पाटलांनी स्पष्टपणे सांगितलं आहे की धनंजय मुंडेचा कार्यकर्ता कांचन नावाचा याची आणि धनंजय मुंडेची काय झाली होती भेट झाली होती आणि याच्या भेटीमध्येच माझा त्या ठिकाणी हत्येचा कट रचला गेला होता असं जरांगे पाटलांनी स्पष्टपणे सांगितलं होतं आता ही माहिती उघड कशी पडली आपण जर काल पाहिलं त्या ठिकाणी तर गंगाधर काळकुटे यांनी जालना पोली स्टेशन तो तो पोलीस स्टेशनला जाऊन त्या ठिकाणी पोलीस अधीक्षकांना एक पत्र दिलं होतं आणि ज्यावेळेस गंगाधर काळकुटे पाटलांनी पोलीस अधीक्षकांना पत्र दिलं त्या पत्रामध्ये त्यांनी सांगितलं होतं की जरांगी पाटलांच्या जीवाला धोका आहे आणि जरांगी पाटलांच्या हत्येची सुपारी त्या घेतलेली आहे आणि अडीच कोटी रुपये त्या ठिकाणी ठरलेले आहेत असं त्या ठिकाणी गंगाधर काळकुटे पाटलांनी जालना पोलीस अधीक्षकांना सांगितलं होतं आणि ज्यावेळेस त्यांनी ही तक्रार त्या ठिकाणी दिली त्याच्यानंतर काही वेळातच काय झालं जालना पोलीस अधीक्षक किंवा जालना पोलिसांनी त्या ठिकाणी काय केलं अमोल खुने आणि दादा गरुड नाव या दोघांना त्या ठिकाणी काय केलं गिरफ्तार केलं त्यांना अटक केली आता याच्यामध्ये काय बघा अमोल खुने अमोल खुने कोण आहे तर अमोल खुने हा जरांगे पाटलांचा जुना सहकारी आहे म्हणजे ज्या अमोल खुनेनं एकेकाळी कोपर्डीच्या आरोपींना त्या ठिकाणी कोर्टामध्ये जाऊन त्या ठिकाणी त्या आरोपींवरती तलवारीने त्या ठिकाणी वार केले होते आणि त्याच्यानंतर अमोल खुने याला एरवडा कारागृहामध्ये अडीच वर्षाचं जेल पण झाली होती म्हणजे अमोल खुनेचं पण समाजासाठी त्या ठिकाणी एवढं मोठं योगदान असताना अमोल खुने जरांगे सुपारी कस काय घेऊ शकतो तर हा त्याच्या पाठीमागचा एक महत्वाचा प्रश्न निर्माण होतो तर मग याच्या पाठीमागे काय होऊ शकतं किंवा काय झालेलं असू शकतं आपण मध्यंतरी जर पाहिलं तर अमोल खुनेवरती ज्यावेळेस त्या ठिकाणी खुनी हल्ला झाला होता तर या अमोल खुनेला भेटायला जरांगे पाटील त्या ठिकाणी गेले होते मग एक अमोल खुने जो समाजासाठी एवढं काम करतो किंवा कोपर्टीच्या आरोपी होती ज्यांनी त्या ठिकाणी हल्ला पण केला होता काही काळी जरांगे पाटलांचा जुना सहकारी पण होता मग हाच अमोल खुने जरांगे पाटलांना मारायची सुपारी कस काय घेऊ शकतो तर याचा पाठीमागचं कारण असं असू शकतं की अमोल खुने याला पैशाची सगळ्यात मोठी गरज निर्माण झाली आणि लाख दोन लाख रुपये नव्हे तर हा अमोल खुने कोट्यावधी रुपयांची पैसे घेऊन कोट्यावधी होण्याची एका रात्रीचे स्वप्ने पाहू लागला हा महत्वाचा मुद्दा दुसरा मुद्दा बघा जरांगे पाटलांच्या हत्येची सुपारी का देण्यात आली आहे सारी तर त्याच्या पाठीमागे दुसरं कारण आहे जरांगे पाटलांचं बीड जिल्ह्यांमध्ये जे काही सातत्याने दिवसेंदिवस त्या ठिकाणी बीड जिल्ह्यातल्या लोकांमध्ये जरांगे पाटलांचं त्या ठिकाणी प्रस्थान त्या ठिकाणी निर्माण होत होतं म्हणजे फक्त मराठा समाजच नाही तर अनेक समाजाचे लोक जरांगे पाटलावरती बीड जिल्ह्यामध्ये प्रेम करू लागले होते सातत्याने दिवसेंदिवस वाढतच होतं आणि मग तिथला बीड जिल्ह्यामधल्या काही प्रस्थापित नेत्यांना असं वाटत असेल की बाबा जरांगे पाटलांचं जर जिल्ह्यामध्ये दिवसेंदिवस वजन वाढत गेलं तर हे जरांगे पाटील भविष्यामध्ये आपल्या त्या ठिकाणी काय होतील जड जातील त्यामुळे आपण काय करू ठीक आहे जरांगी पाटलांना काय आमचं संपवून टाकू हा दुसरा मुद्दा हा मुद्दा बघा जरांगे पाटलांना संपवण्याचा मराठा आरक्षणासाठी लढणारा नेता म्हणून जरांगी पाटलांची ओळख आहे आणि जरांगीराव पाटील हा असा एकमेव नेता आहे की ज्याने आतापर्यंत इथल्या व्यवस्थेकडून पैसे घेतले नाहीत आणि समाजासोबत गद्दारी केलेले नाहीत हे फुटले नाहीत तुटले नाहीत आणि मग हा नेता जो मराठ्यांच्या लोकांच्या हृदयामध्ये जाऊन बसलाय हा नेता तुटत नाही फुटत नाही आणि हा नेता त्या ठिकाणी आपल्या राजकीय वर्चस्वाला या नेत्यापासून आपल्याला काय झालेलं आहे त्या ठिकाणी धोका निर्माण झाला मग आपण काय करू ठीक आहे जरांगी पाटलांना कायमच संपवून टाकू हा त्याच्या पाठीमागचं एक कारण असू शकतं आपण पाहिलं या दोन तीन कारणामुळे जरांगी पाटलांच्या हट्टेचा कट त्या ठिकाणी रचला गेला असावा असं या ठिकाणी मी सांगतोय तुम्हाला जरांगी पाटलांच्या केसाला जर धक्का लागला तर या महाराष्ट्रातला मराठा समाज शांत बसणार नाही इथल्या जरांगे पाटलांना जर कोणी प स्पर्श जरी केला तर त्यांना ते खूप महागात पडणार आहे का महागात पडणार आहे तर जरांगे पाटलांसाठी आमच्यासारखे कोट ती वधी मराठे आहेत आम्ही छातीचा कोट करू पण जरांगे पाटलांसाठी आम्ही त्या ठिकाणी मागे पुढे पाहणार नाही आहोत कारण जरांगे पाटलांचं मराठा समाजासाठी योगदान हे खूप मोठं आहे आणि जरांगे पाटील हे जिवंत राहणं पुढचे पन्नास वर्ष जरांगे पाटलांनी जिवंत राहणं हे गरजेचं आहे का गरजेचं आहे तर अगोदर तुम्हाला पाटलांचं सा योगदान सांगतो जरांगे पाटलांचं सा समाजासाठी योगदान काय आहे आत्तापर्यंत म्हणजे गेल्या साडेतीनशे वर्षानंतर एवढा प्रामाणिक योद्धा जर कोण भेटला असेल तर तो फक्त संघर्षोद्धा मनोजदादा जरांगे पाटील आणि या जरांगे पाटलांमुळे गोरगरीब मराठ्यांच्या लेकरांना त्यांचं हक्काचं आरक्षण मिळालेलं आहे हक्काचं आरक्षण गेल्या कित्येक वर्षानंतर इथल्या व्यवस्थेसोबत लढून झगडून जे आरक्षण भेटलं नव्हतं ते आरक्षण जरांगे पाटलांनी मिळवून दिलं आहे आणि जरांगे पाटलांचं असणं का गरजेचं आहे इथलं सरकार जे आहे ना इथल्या सरकारला झुकवायची आणि वाकवायची ताकद फक्त महाराष्ट्रामध्ये आता कुणाकडे आहे ना तर ती फक्त जरांगे पाटलांकडे आहे जर जरांगे पाटील आपल्यासोबत राहिले ना तर इथल्या सरकारसोबत लढून इथल्या सरकारसोबत झगडून आपण आपल्या मागण्या मान्य करून घेऊ शकतो ज्याप्रमाणे आपण मराठा आरक्षण त्या ठिकाणी सरकारकडून झगडून घेतलेलं आहे त्याचप्रमाणे शेतकऱ्यांच्या ज्या काही मागण्या असतील भविष्यातील किंवा शेतकऱ्यांची कर्जमाफी असेल या शेतकऱ्यांच्या मागण्या सुद्धा सरकारसोबत लढून आणि झगडून घ्यायची ताकद ही जरांगे पाटलांकडे आहे आणि तेवढी धमक जरांगे पाटलांकडे आहे कारण जरांगे पाटलानंतर असा योद्धा पुन्हा होणार नाही की जो योद्धा एकनिष्ठ राहील जो योद्धा फुटणार नाही जो योद्धा तुटणार नाही आणि असा एकमय योद्धा आहे तो म्हणजे संघर्षा मनोज दादा जरांगे पाटील त्यामुळे जरांगे आपल्यासोबत असणं खूप गरजेचं आहे आणि दुर्दैवाने सांगावस वाटते आणि आजच्या काळामध्ये सुद्धा फंदफितोरी होत आहे म्हणजे अमोल खुने जर आपलेच गद्दार होत असतील तर ही दुर्दैवाची गोष्ट आहे आणि आपलेच गद्दार आपल्यासोबत राहून आपल्यासोबत गद्दारी करत असतील तर त्या गद्दारीचा परिणाम असा होतो की त्या गद्दारीचा परिणाम असा होतो की त्यांचा धोका हा आपल्याच लोकांना होतो म्हणजे छत्रपती शिवाजी महाराज अवघे त्रेपन्न वर्ष जगले छत्रपती संभाजी महाराज अवघे बत्तीस वर्ष जगले खरंच छत्रपती शिवाजी महाराज छत्रपती संभाजी महाराज हे आपले महापुरुष जर जास्त वर्ष जगले असते ना तर या देशात इंग्रजांनी पाऊल सुद्धा ठेवला नसता आणि हा भारत देश पारतंत्र्यात सुद्धा गेला नसता आणि इथल्या रयतेला इथल्या शेतकऱ्याला खरंच सोन्याचे दिवस आले असते पण दुर्दैवानं आज आपले छत्रपती शिवाजी महाराज त्या काळामध्ये जास्त वर्ष जगू शकले नाहीत छत्रपती संभाजी महाराज जास्त वर्ष जगू शकले नाहीत पण साडेतीनशे वर्षानंतर आज या ठिकाणी जरांगे पाटील नावाचा एक छत्रपती शिवरायांचा मावळा छत्रपती शंभूराजांचा मावळा आज आपल्याला मावळा या रूपाने या इतिहासामध्ये या मातीमध्ये या मावळ्याने जन्म घेतलेला आहे आणि आज त्या मावळ्याला जिवंत ठेवणं आपल्यासाठी गरज आहे आपण त्या काळामध्ये नव्हतो किंबहुना त्या काळामध्ये छत्रपती शिवराज छत्रपती संभाजी महाराज अतिशय म्हणजे कमी कालावधीमध्ये त्या ठिकाणी निघून गेले आज आपल्याला जरांगे पाटलांना आपल्यामधून निघून जाऊ द्यायचं नाहीये आणि जरांगे पाटलांसोबत कोण फंद करत असेल तर अशा फितुरांपासून आपल्या समाजांना आणि आपण वेळेत जावत राहायचंय आणि जरांगे पाटलांच्या हत्येला सुद्धा कोण स्पर्श करणार नाही याची आपल्याला काळजी घ्यायची कारण जरांगे पाटील जगले जरांगे पाटील वाचले जरांगे पाटील टिकले जरांगे पाटील आपल्यासोबत राहिले तर आपण इथल्या व्यवस्थेसोबत लढून आपल्याला हवं ते मिळवू शकतो पण लक्षात ठेवा जर दरांगे पाटलांना काही झालं तर मात्र आपली अवस्था काय होईल त्यामुळे जरांगे पाटलांच्या सोबत आपल्याला कायम उभं राहायचंय छातीचा कोट आहे आणि जरांगे पाटलांची आपल्याला त्या ठिकाणी सुरक्षा करायची आहे कारण की हा प्रकरणाचा जर आपण बारकाईने अभ्यास केला जरांगे पाटलांच्या हत्येचा कट कसा रचला हे जग जाहीर झालंय त्या ठिकाणी म्हणजे काळकुटे पाटलांनी त्या ठिकाणी सांगितल्या बीडमध्ये यांच्या बैठका होत होत्या या आरोपींना सांगितलं होतं जरांगे पाटील आंतरवाळी सराठी बाहेर केव्हा पडतात सराठीमध्ये येतात किंवा घरातून बाहेर केव्हा पडतात त्यांची दौरे कसे असतात ही सगळी माहिती आम्हाला सांगा आणि मग त्याच्यानंतर आम्ही प्लॅन करणार आहोत आणि जरांगे पाटलांना आम्ही संपवणार आहोत हा म्हणजे पाटलांनी सांगितले ह्या कांचन नावाचा जो काही जरांगे पाटलांनी त्या ठिकाणी व्हिडिओमध्ये त्यांच्या बाईटमध्ये उल्लेख केला आहे याचा प्लॅन असा होता की जरांगे पाटलांना त्या ठिकाणी त्यांच्या जेवणामध्ये विषबाधा करायची त्यांना त्या ठिकाणी जरंगे पाटलांचा धोका निर्माण करण्यासाठी त्या ठिकाणी जेवणामध्ये विष घालायचं त्यांच्या गोळ्या घालायच्या त्यांच्या जेवणामध्ये दुर्दैवाची गोष्ट आहे आणि त्याच्याही पुढे जाऊन पाटलांनी असं सांगितलं की धनंजय मुंडेची जी गाडी आहे ती गाडीचं पासिंग राजस्थानचं आहे आणि त्या गाडीचा वापर करून जरंगे पाटलांच्या गाडीला गाडी धडकावायची आणि त्याच्यामध्ये जरांगे पाटलांची हत्या करायची असा कट त्या ठिकाणी रचला गेला होता पण हा कट या ठिकाणी आणि मराठा बांधवांनीच हाणून पाडलं आहे बीड जिल्ह्यातल्या मराठ्यांना ज्यावेळेस या गोष्टीची माहिती मिळाली त्यावेळेस त्यांनी त्या ठिकाणी पोलिसांनी या घटनेची माहिती दिली आणि त्या ठिकाणी संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना कशा प्रकारचा धोका होऊ शकतो याची इथंभूत माहिती त्या ठिकाणी दिली आणि या योद्ध्याचा जीव त्या ठिकाणी वाचण्यास त्यांनी पुढाकार घेतलेला आहे इथल्या व्यवस्थेला इथल्या सरकारला सुद्धा माझी विनंती आहे की संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटलांना इथल्या सरकारनं झेड प्लस सुरक्षा दिली पाहिजे कारण जर लक्ष्मण हाकेला झेड सुरक्षा दिली जाते तर जरांगे पाटलांना सुद्धा इथल्या सरकारनं झेड प्लस सुरक्षा दिलीच पाहिजे कारण जर उद्याच्याला जरांगे पाटलांच्या जीवाला धोका निर्माण झाला तर या महाराष्ट्रातला मराठा समाज हा शांत राहणार नाही या महाराष्ट्रामधला मराठा समाज हा पेटून उठणार आहे कारण मराठ्यांचा आग्यामूळ जोपर्यंत शांत आहे तोपर्यंत शांत आहे पण एकदा जर मराठ्यांचा आग्यामूळ उठलं तर पळता भुईफोडी करून सोडणारे मराठ्यांचा आग्यामूळ त्यामुळे वाटत एवढं सोपं नाही त्यामुळे जरांगे पाटलांना झडप सुरक्षा द्यावी आणि जरांगे पाटलांच्या हत्येचा कट ज्यांनी रचला होता त्यांची कॉल रेकॉर्डिंग चेक करावी त्यांची सीडीआर तपासावे आणि त्यांना त्या ठिकाणी इथल्या भारतीय संविधानानुसार इथल्या व्यवस्थेला कायद्यानुसार त्या आरोपींना योग्य ती शिक्षा झालीच पाहिजे आणि त्यांची सगळी माहिती ही मीडियाच्या समोर इथल्या सर्वसामान्य जनतेच्या समोर आली पाहिजे बांधवांना तुम्हाला काय वाटते जरंगे पाटलांच्या हत्येचा कट रचण्यात कोणी महत्वाची भूमिका घेतली असेल किंवा जरंगे पाटलांच्या हत्येचा कट रचण्या पाठीमागचं खरं कारण काय असेल तुम्हाला काय वाटते हे कमेंट करून सांगा आणि तुमच्या हक्काच्या माझा महाराष्ट्र न्यूज या युट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद